नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात news Marathi. अ, नीरा ग्रामपंचायतीचे रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये केलं जावं अशी मागणी निरेकर ग्रामस्थांनी केली होती. या संदर्भात अ, नीरा ग्रामपंचायतीने सुरुवातीला अ, प्रशासनाशी पत्रव्यवहार देखील केला होता. मात्र यानंतर या पत्रव्यवहाराकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. यानंतर प्रशासनाकडून देखील नीरा ग्रामपंचायतीकडून काही पत्रव्यवहार करण्यात आले होते आणि या संदर्भात पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र या संदर्भात ग्रामपंचायतीनं फारसं लक्ष दिलं नाही. कदाचित अ, ग्रामपंचायतीची पाच वर्ष पूर्ण करून पुन्हा अ, नगरपंचायतीमध्ये रूपांतर करावं असं कारभाऱ्यांचं म्हणणं असावं. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत निरेचे उपसरपंच राजेश काकडे. नक्की त्यांची या संदर्भात काय भूमिका आहे हे देखील आता आपण जाणून घेणार आहोत.
मनापासून आभार व्यक्त करतो की आपण नगरपंचायतसारख्या गोष्टीवर आज चर्चा घडवून आणली. अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दात ग्रामपंचायतची भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट करतो. खरं तर नगरपंचायत होणं काळाची गरज आहे. ती न मुळात दोन हजार एकवीस पूर्वीसुद्धा होणं गरजेचं होतं, परंतु एकवीसमध्ये जसं आत्ता सांगितलं की एकवीसमध्ये निवडून आल्यानंतर हा जोर ला धरू लागला, त्यावेळेस निवडून आलेले सदस्यांना त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आपण नगरपंचायत करायची अशी आमचं धोरण त्या ठिकाणी ठरलं होतं. त्याप्रमाणे शासनाचा पत्रव्यवहार होत राहिला. त्याप्रमाणे आत्ताही पत्र दोन दोन एक दोन हजार पंचवीसला हा पत्र आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. त्याप्रमाणे नगरपंचायतचा प्रस्ताव ठेवला आहे. माझं व्यक्तिशः उपसरपंच म्हणून आणि बॉडीतले प्रत्येक वेळी मी बोललो आहे, व्यक्तिशः माझं एवढंच मत आहे की आपण येण्यासाठी अनेक वेळा गावठाणासाठी आपण प्रयत्न केले, परंतु गावठाणचा जो क्लिष्ट विषय आहे की तो मंत्रिमंडळामध्येच निर्णय होतो की वाढ द्यायची का नाही, आणि ती माझ्या माहितीप्रमाणे गेले दहा वर्षामध्ये कुठल्याही गावाला विशेष अधिकार मिळालेला नाही. फक्त मला वाटते कराड जिल्ह्यातल्या पृथ्वीराज बाबा असताना एक ठिकाणी एका गावाला फक्त ऑप्शनल ती वाढ मिळालेली आहे. त्याच्यामुळे नगरपंचायत होणं काळाची गरज आहे आणि येणारं इलेक्शन हे ग्रामपंचायतने आश्वासन देतो की सगळ्या सर्वसहमतीने सर्व लोकांच्या मान्यतेने नगरपंचायतचं होईल. आता राहिला प्रश्न फक्त ग्रामसभेचा आणि लोकांचा, तर माझं पर्टिक्युलर असं म्हणणं आहे ग्रामपंचायतचा एक जबाबदार उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस नगरपंचायत करायची, काही ठिकाणी आपल्याला अफवा आहेत किंवा काही ठिकाणी समज गैरसमज आहेत की लोणंदसारख्या ग्रामपंचायतमध्ये आता सध्या जी परिस्थिती आहे, फंड शंभर टक्के नगरविकास खात्याकडून जनरेट होतात. नगरविकास खात्याचं नगरपंचायत आणि नगरपालिकांना महानगरपालिकांना फंड पुरवण्याचं काम असताना ते मोठ्या प्रमाणात फंड्स त्या ठिकाणी अवेलेबल असतात, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ते करत असताना आज तक्रारवाडीसारखं गाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूखंड त्या ठिकाणी सध्या अवेलेबल आहे. नीरा बाजारपेठ सोडून फक्त आज वार्ड नंबर पाचमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भूखंड अवेलेबल आहे. माझं म्हणणं असं आहे की व्यापक स्वरूपात आपण एक नजीकच्या काळामध्ये ओपन ह्याच्यामध्ये एअरमध्ये फक्त विशेष ग्रामसभा ह्याच्यावर लावूयात आणि याच्यावर सखोल चर्चा करूया. नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी ती चर्चा केली की त्यांचं माझं म्हणणं असं होतं की नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ग्रामसभेला संबोधित करावं आणि त्या ठिकाणी त्यांनी समजून सांगावं की ह्या नगरपंचायत झाल्यानंतर नगरपालिका झाल्यानंतर कुठल्या ह्याच्यावर आरक्षण पडणार आहे, कुठल्या गोष्टी तुमच्या स्वच्छतेच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, कंपल्सरी महिला टॉयलेट असेल, ह्या अनेक सुविधा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत. पण ते करत असताना आरक्षणाचा क्रायटेरिया काय, आरक्षण करत असताना त्या त्या पदाधिकाऱ्यांनी हेतुपुरस्कार आरक्षण टाकणे हा जो प्रकार आता सगळ्या नगरपालिकेत होतोय तो क्लिष्ट प्रकार कसा समजून घेणं, हे सगळ्या गोष्टी शिवतक्रारच्या ग्रामस्थांना आपण त्या ठिकाणी बोलवून की ज्यांची जागा मोठ्या प्रमाणात आता शिल्लक आहे आणि पिंपरी असेल, थोपटेवाडी असेल, ह्या लोकांचं निश्चितपणे सहकार्य मिळेल. मला वाटतं त्यांचं तोंडी आपण बोलण्यामध्ये ते त्यांची येण्याची आपल्याकडे मानसिकता सुद्धा आहे. मी आज जाहीरपणे तुम्हाला सगळं सांगतो की कुठेही संभ्रम नको, सगळ्यांचं ठाम मत आहे की नगरपंचायतचंच इलेक्शन पुढचं झालं पाहिजे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता उद्या परवा परत आता उद्या ग्रामसभा आहे, उद्याची ग्रामसभा जरी झाली नाही तरी दोन दिवसामध्ये ते पत्र सगळ्यांशी चर्चा करून कशा पद्धतीने आपल्याला ग्रामसभा लावता येईल आणि त्या ग्रामसभेमध्ये चर्चा घडवून त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने नगरपंचायतच्या दृष्टीने पुढचं येणारं दोन हजार सव्वीसचं इलेक्शन हे नगराध्यक्ष पदासाठी होईल अशी मी निश्चितपणे त्यासाठी ग्वाही देतो ग्रामपंचायतीच्या वतीने.
मित्रांनो, नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नीरा नगर परिषदेमध्ये केलं जावं असं तुम्हाला वाटतं का, किंवा या संदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत? नीरा नगर परिषद झाल्यानंतर निरेच्या ग्रामस्थांना त्याचा फायदा होईल का किंवा तोटा होईल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं news Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.